नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या तुरीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला वाढ पाहायला काहीशी मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार तीनशे तीन रुपये, पाचशे तीन रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे सात रुपये आणि जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे बारा रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे पाचशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार एकशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली आहे एकशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार एकशे पंचेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार दोनशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे दोनशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. लाल तुरीला आवक आलेली आहे दोनशे तीनशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार दोनशे पंधरा रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. लाल तुरीला आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार, तर जास्तीचा दरसुद्धा आठ हजार शंभर रुपये मिळालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.